आज आपण अ, कोकणामध्ये वाढलेले थंडी आणि अ, या कालावधीमध्ये आंबा आणि काजू याचे करावयाचे व्यवस्थापन याविषयी माहिती घेणार आहोत. अ, आता आपल्याला माहिती आहे, वाय वायव्य भारतामध्ये हिमालयन प्रदेशामध्ये अ, वेस्टर्न डिस्टर्बन्स सक्रिय असल्यामुळे हा आपल्याला अ, थंडीचा कडाका अ, आपल्याला कोकणामध्ये जाणवत आहे. त्याचबरोबर हा तडाखा अ, काही दिवस असाच राहण्याची शक्यता आहे. अ, याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे आणि त्यामुळे अ, एक येत्या एक दोन दिवसामध्ये अ, ढगाळ हाता वातावरण राहण्याची शक्यता आहे. या वातावरणामध्ये अ, आंबा पिकावर करपा रोग अ, तसेच तुडतुडे आणि फुलकिडी यांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. अ, यावेळेला अ, विद्यापीठाने शिफारस केलेले मोहर आणि पालवी संरक्षण वेळापत्रकानुसार दुसरी फवारणी घेणे आवश्यक आहे. अ, या फवारणीमध्ये लॅम्बडा सायलोथ्रिन पाच टक्के सहा मिली हे कीटकनाशक अ, तुडतुडे आणि फुलकिडी नियंत्रणासाठी, तसेच कार्बनडायझिन बारा टक्के आणि अ, मँकोझेब त्रेसष्ट टक्के दहा मिली अ, हे बुरशीनाशक अ, करपा रोग नियंत्रणासाठी प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून अ, फवारणी अ, करणे आवश्यक आहे. अ, आंबा बागेमध्ये अ, जास्तीत जास्त सूर्यप्रकाश येण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून अ, आंबा बागेमध्ये हवा खेळती राहील आणि जे अ, बाष्प सकाळच्या वेळेला दव पडतं ते दव लवकर उडून जाण्यास मदत होईल. अ, याचबरोबर अ, वाढलेल्या थंडीमुळे अ, ज्या बागा पालवी अवस्थेत आहेत अ, त्यांना थंडीचा ताण बसून अ, ते मोहर अवस्थेकडे वाटचाल करू लागतील आणि ज्या बागा अंकुर अवस्थेत आहेत अ, त्या बागा विलंबाने मोहरामध्ये येतील. वाढलेल्या थंडीमुळे आणि दवामुळे अ, काजू पिकाला काजू पिकावर अ, ढेकण्या आणि अ, मोहरातील करपा या रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. अ, त्यामुळे अ, लॅम्बडा सायलोथ्रिन पाच टक्के अ, हे अ, कीटकनाशक अ, ढेकण्या किडीच्या नियंत्रणासाठी आणि अ, कार्बनडायझिन बारा टक्के आणि मँकोझेब त्रेसष्ट टक्के हे बुरशीनाशक अ, करपा रोगाच्या नियंत्रणासाठी फवारणी अ, करणे आवश्यक आहे. रब्बी हंगामात लागवड केलेल्या अ, कडधान्य आणि अ, भाजीपाला पिकांच्या व्यवस्थापनामध्ये सिंचन हा महत्त्वाचा विषय असतो आणि अ, सिंचन अ, हे थंड अतिथंडीच्या कालावधीमध्ये आपण जर संध्याकाळीच्या वेळेला अ, देण्याची व्यवस्था केली अ, तर आपण काही प्रमाणात अ, थंडीचा अ, जो अ, तडका आहे तो कमी करू शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास अ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जेणेकरून आपल्याला नवीन नवीन विद्यापीठाने जे अ, तंत्रज्ञान निर्माण केलं आहे ते आपल्याला बघण्यास मिळेल. धन्यवाद.